नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला याच्या अगोदर कटिंगचा ब्लाऊज अपलोड केलेला आहे, चौतीस छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग, नसन पाहिलं तर जाऊन बघा. आणि त्याच ब्लाऊजची मी स्टिचिंग दाखवते तुम्हाला. तर चौकोनी गळा अगोदर आपण गळा पूर्ण स्टिच करून घेऊ आणि आपल्याला दाब शिलाई द्यायची, गळ्याला काय गोट येणार नाही, तर आपल्याला दाब शिलाई द्यायची असल्यामुळं मग मी अशा पद्धतीने अस्तर जोडते. तर जिथं चौकोन आपला येतो तिथं आपण टाचन पिन लावायची, म्हणजे चौकोन आपला हुकायला नको आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, चौकोन जर आपला हुकला तर मग ते गळा व्यवस्थित चौकोनी वाटत नाही. आणि जिथं आपल्याला चौकोन येतो तिथं आपल्याला एक टच करायचं आहे, म्हणजे आपण दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपण मेन फॅब्रिकवर आकार हा व्यवस्थित येऊन जातो. दाब शिलाई कंपल्सरी द्यायचीच आपल्याला, म्हणजे आपण जे वरून शिलाई मारतो तर ती अगदी व्यवस्थित येऊन जाते. कटिंगचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल स्टिचिंग किती सोपी आहे. आणि मग मी काय केलं, अगोदर अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. अगोदर व्हिडिओ जास्तच मोठा होतो तर त्याच्यासाठी मग मी अगोदर मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर मी आता बरंचसं काही तुम्हाला याच्यामध्ये शेअर करते, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आता अशाच पद्धतीने आपल्याला अस्तरला चारही बाजूने आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि ह्या नेहमीप्रमाणे आपल्याला पाठीला टिप मारून घ्यायची किंवा आपल्याला पट्टी जोडून घ्यायची. तर मी टक्स मारून पाठीचा भाग हा पूर्ण कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर मग मी अस्तर बाही हे सगळं व्यवस्थित जोडून घेतले. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळं मग मी बाकीचं करून घेतलं अगोदर आणि नंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची. आता जरी कटोरी मोठी झाली तर अजिबात घाबरायचं नाही, आपल्याला क्रॉसमध्ये आपण कट केला तरी पण चालतंय. पण मग मी कट करताना कुठपर्यंत कट केला बघा, नीट लक्षात घ्या. आणि परफेक्ट असं कटोरीचा आकार हा व्यवस्थित आला आहे. आता कटोरी जास्त क्रॉस होते तर आपल्याला थोडीशी क्रॉसमधून खालच्या बाजूने आपल्याला कट करायची आणि काहीच अडचण येत नाही. फक्त कट करताना जास्त करू नका, अगोदर अंदाज घ्या हर एक गोष्टीचा आणि नंतर आपण कट करू. तर आपल्या खालच्या बाजूने जरी कटोरी जोडायची वेळ आली किंवा आपले एक बाजू आपण वरून जोडतो एक बाजू खालून जोडतो तर एकदम इझी पद्धतीने आपल्याला कटोरी जोडायला येऊन जातं. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत क्रॉस पट्टी. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत चालेल, फक्त मला कमेंट करा का तुम्हाला कशावर व्हिडिओ बनवायला आवडेल, म्हणजे त्यानुसार मी व्हिडिओ बनवायलाच नक्कीच प्रयत्न करेन. आता मी याच्या अगोदर पण मी साडीपासून शोला घागरा, तर घागऱ्याचा मी एक व्हिडिओ टाकला. एका ताईंची कमेंट होती का घडी कशी घेतली, पण ते त्या ताई जर हा व्हिडिओ पाहत असाल तर त्यांच्यासाठी मी सांगते का नेमकं तुम्ही घडी कशाची बोलतात, मेन फॅब्रिकची बोलतात म्हणजे साडीची बोलतात का अस्तरची बोलतात, मला ते समजलं नाही, त्याच्यामुळं मग मी त्याच्यावर काही व्हिडिओ बनवला नाही. तर पुन्हा एकदा कमेंट करा नेमकं तुम्हाला क कोणती घडी लागते, तर त्यानुसार मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तर आता आपण हुकलूक पट्टी दोन्ही पण जोडून घ्यायचे.
अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची. तर जास्त मोठी जर पट्टी झाली तर आपण मुडपून घेतलं तरी पण चालते किंवा अर्धा इंचाची असली किंवा पाऊण इंचाची पट्टी असली तरी पण चालते, एकदम व्यवस्थित येऊन जाते. तर अशा पद्धतीने हा बघा एक भाग तयार झाला आहे. आपण दुसरा पण त्याच पद्धतीने तयार केला आहे. आता आपल्याला हुकलूक दोन्ही पट्ट्या व्यवस्थित झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करून घ्यायचे का आपले दोन्ही अंतर सेम आहेत का नाही याचं. जास्त मोठी पण पट्टी घ्यायची नाही, तर मी थोडीशी कट करून घेतली. आता बघा किती व्यवस्थित आपला ब्लाऊज शिवण्यात येते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. किंवा आपली क्रॉस पट्टी पण बघा एकदम व्यवस्थित. आणि थोडंफार जर गळ्याजवळ जर झालं तर आपल्याला वरच्या बाजूने कमी करायला चान्स असतो का आपण गळा जोडायच्या अगोदर आपल्याला हा चान्स असतो. जरी हुकलूक पट्टी जास्त कमी झाली तर आपण ती कमी जास्त करू शकतो किंवा दोन्ही एक समान करू शकतो. तर आता आपल्याला जास्त अस्तर उरलेलं नव्हतं, तर मी छोट्या छोट्या पट्ट्या काढून दोन पट्ट्या एकत्र केल्यात आणि आपल्याला गळ्याला पट्टी जोडायची. तर अस्तरचाच कपडा उरलेला, मेन फॅब्रिक तर काही उरलेलंच नव्हतं. तर मी क्रॉसमध्ये अशा पद्धतीने पट्ट्या दोन काढल्यात. आता आपल्याला कडेला शिलाई मारून घ्यायची. आता बघा आता भरपूर सारे प्रकार असतात का आपल्याला ॲडजस्टमेंट कसं कसं करावं लागतं. तर आता अशा पद्धतीने मी सिंगल सिंगल पट्टी घेतली, मी कडेला थोडीशी मुडपून घेतली. आता आपल्याला ते गळ्याला जोडायची, तर ते जोडायची कशा पद्धतीने, तर मी तुम्हाला याच्या अगोदर सविस्तर व्हिडिओ नक्की बनवेन किंवा एक टाकलेलं पण आहे, माझ्या लक्षात नव्हतं का आपण चून टाकून पण गळ्याला व्यवस्थित सरळ पट्टीमध्ये पण आपण जोडू शकतो. तर हे क्रॉस असल्यामुळे मी याला चून वगैरे काही टाकले नाही, डायरेक्ट जोडायला घेतले. तर ज्यावेळेस मी अशा पद्धतीने गळा गळापट्टी जोडते तर मग मी शोल्डर कसं जोडते ते तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित वाटेल काय खूप छान पद्धतीने वाटतं शोल्डर जोडायला. जास्त शोल्डरजवळ जास्त जाड पण होत नाही आणि नाही का मापातच येऊन जातं.
बघा आता अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडायला एकदम सोपं पडतं आणि खूप छान दिसतं. शोल्डर जवळचे पट्टी वगैरे काही बाहेर येत नाही आणि याला हातशिलाई करून घेतली तरी चालते किंवा छोटी पट्टी जर घेतली तर हातशिलाईची पण गरज लागत नाही. तर थोडंसं रफ केलं आहे. आता तुम्ही बघा शोल्डर किती व्यवस्थित दाबले गेले. आता थोडंफार जर शोल्डर जास्त झालं तर आपण ते कट करू शकतो, तर काही अडचण येत नाही कट करायला किंवा कमी जास्त पण काहीच होत नाही. तर आपण बाही जोडून घेऊ. मी बाहीचे व्हिडिओ पण याच्या अगोदर भरपूर सारे दाखवलेत, तर व्हिडिओ मोठा होत असल्यामुळं मग मी हे बाही कशी जोडायची हे पण मी कट केले, कारण जे आपण बाहीची कटिंग केली तर त्याच्यामध्ये बाही कमी पडते, तर तुम्ही ते नीट लक्षात घ्या. बाहीला जॉईंट द्या आणि नंतर मग तुम्ही बाही पूर्ण शिवून घ्या. अशा पद्धतीने फायनल ब्लाऊज हा झाला आहे. तर ब्लाऊज कसा झाला नक्कीच मला कमेंट करा. थंबनेल तर तुम्ही पाहिलंच किती व्यवस्थित आला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.